नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी विजया परब तुम्हा सर्वांचे स्वागत करते SwaminchiChhtrchhaya या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा विषय आहे अन्नदान का महत्त्वाचे. एके दिवशी अगस्ती ऋषींच्या आश्रमात बंधू लक्ष्मणासह श्रीराम गेले असता ऋषींनी त्यांचा योग्य प्रकारे आदर सत्कार केला आणि नवरत्नाचे कंकण रामास प्रेमभरे अर्पण केले. तेव्हा श्रीराम म्हणाले, मुनिवर्य, वास्तविक मीच तुम्हाला काहीतरी अर्पण केले पाहिजे, त्याऐवजी तुम्हीच मला देत आहात. त्यावर ऋषी म्हणाले, आम्हा तापसी जनांना हे रत्नकंकण काय कामाचे? तुम्ही विष्णूचा अवतार असून अयोध्येचा राजा आहात, तेव्हा हे कंकण तुमच्याच हातात शोभून दिसेल. ऋषींचे हे वाक्य ऐकताच हे कंकण तुम्हाला कसे प्राप्त झाले असा श्रीरामांनी ऋषींना विचारले असता तेव्हा ऋषी अगस्ती यांनी सांगितले, हे श्रीरामा, या माझ्या आश्रमापासून काही अंतरावर एक सरोवर आहे. तेथे मी त्रिकाल स्नानार्थ जात असतो. एके दिवशी स्नान करीत असता एकाएकी घंटानाद होऊ लागला. मी वर पाहिले तर एक विमान पृथ्वीवर येत असल्याचे दिसले. पाहता पाहता ते विमान सरोवरावर येऊन थांबले. थोड्या वेळाने त्यातून एक दिव्य पुरुष बाहेर पडला. त्या पुरुषाने सरोवरात जाऊन स्नान केले व सरोवरापासून काही अंतरावर एक प्रेत पडले होते. त्या प्रेताजवळ तो गेला. त्याने थोडा वेळ त्या प्रेताकडे पाहिले आणि ते पायापासून मस्तकापर्यंत खाऊन टाकले. मग तो विमानात बसून निघून गेला. तो प्रकार पाहून मी आश्चर्यचकित झालो. दुसऱ्या दिवशी पण त्या दिव्य पुरुषाकडून तीच कृती घडत असताना पाहिली. हा प्रकार काय आहे हे समजून घेण्यासाठी मी मुद्दामून त्यांना गाठले व विचारपूस केली. तेव्हा ते दिव्य पुरुष म्हणाले, मी स्वर्गभुवनात राहतो, पण तिथे खाण्यासाठी मला काहीही मिळत नाही, म्हणून मृत्युलोकी येऊन क्षुधा शांतीसाठी मी प्रेत भक्षण करतो. हे ऐकून मला नवल वाटले. मी विचारले, स्वर्गामध्ये राहणाऱ्या लोकांना तर अमृतपान करायला मिळते असे ऐकले आहे आणि अमृत सेवन केले की भूक लागत नाही. दिव्य पुरुष म्हणाला, तुम्ही म्हणता ते सत्य आहे, पण अमृत मिळण्यासाठी लागणारे पुण्य माझ्याजवळ नाही.
मी पूर्वी वैदर्भ देशाचा राजा होतो. प्रजेचा पुत्रवत सांभाळ करत होतो. कोणाशी कधीच वाईट वागलो नाही. मात्र माझ्या हातून जिवंतपणी दीनदुबळ्यांना किंवा अतिथीला, गरजवंतांना अन्नदान झाले नाही. माझे जीवन मी असाच व्यतीत केले. प्रजेचे प्रेम आणि माझी सर्वांशी असलेली चांगली वागणूक पाहून चित्रगुप्ताने यमसदनातून मला स्वर्गात पाठवले. तिथे मला दिव्य शरीर प्राप्त झाले. मात्र जेव्हा भूक लागली तेव्हा खाण्यासाठी काही मिळाले नाही. याचे कारण विचारले असता चित्रगुप्त म्हणाले, पूर्वी तू अन्नदान केले असता तर तुला इथे भोजन मिळाले असते. तेव्हा तू ते केले नाहीस. स्वतःच्या पोटापाण्याचा विचार केलास. आता यापुढेही स्वतःच्या भोजनाची व्यवस्था स्वतःच कर. त्यावेळी त्यांनीच मला मृत्युलोकी येऊन प्रेत भक्षण करण्याचा पर्याय सुचवला. दिव्य पुरुषाची दयनीय अवस्था पाहून अगस्त्य ऋषींनी आपल्या वाटणीचे अन्नाचे म्हणजेच अन्नदानाचे थोडे पुण्य त्या दिव्य पुरुषाला दान दिले. त्याबद्दल कृतज्ञता म्हणून त्या दिव्य पुरुषाने नवरत्नाचे कंकण दिले. त्या दिव्य पुरुषाचे स्मरण राहावे आणि त्यांच्याकडून झालेली चूक आपल्याकडून कधी घडू नये म्हणून अगस्त्य ऋषींनी ते कंकण श्रीरामांना भेट दिले. मित्रांनो, आपण आयुष्यभर फक्त घ्यायला शिकलो, पण देण्याची सवय आपल्या हाताला नाही. ती जाणीवपूर्वक लावून घेतली पाहिजे. दानाची सवय नुसती लावून उपयोगाची नाही, तर ते सत्प्राप्ती झाले पाहिजे तरच उपयोग. भुकेल्यांना अन्न, तहानलेल्यास पाणी, उघड्या नागड्यांना वस्त्र, बेघरांना आसरा आणि बेकारांना रोजगार, दुःखी आणि नैराश्यग्रस्तांना हिंमत द्या. याहून परमात्मा वेगळा असतो काय? हाच तर खरा परमात्मा होय. येथे केलेले दान व्यर्थ जाणारच नाही. श्री स्वामी समर्थ. माझी ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच कमेंट करा. तसेच लाईक आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण जेव्हा मी यानंतर नवीन माहिती अपलोड करीन तेव्हा लगेच तुमच्या मोबाईलवरती नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद माझी ही माहिती पूर्ण ऐकल्याबद्दल. तुमचा दिवस स्वामीमय जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.